वर्ष झालं ना किती दिवस तुम्हाला सहकार्य पाहिजे किती किती दिवस करणार आहेत एक वर्ष झालं ना तेच काम आहे काम किती दिवस असतं चार आठ दिवस वर्ष वर्ष नसतं ना काम चालू त्याच्यावर इतके दिवस थोडं काम चालू असतं तुम्हाला तातडीनं लगेच या दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार आहे मराठी तुम्हाला माफ नाही करणार आता भीस साहेबांनी सगळ्या मागणीची तातडीने या दोन चार दिवसाच्या तांबलबाजीवण केली पाहिजे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तातडीने पाहिजे लगेच त्या चार चार दोन दिवसाच्या आत ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक आहे तीनही गॅजेटसुद्धा हे दोन चार दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लगेच ह्या दोन चार दिवसाच्या आतच मराठा आणि कुणबी एकचे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे का त्या कायद्याची अंमलबजावणी करणं गरजेचं ह्या दोन तीन दिवसाच्या आत ही सरकारची जबाबदारी ज्या आठ नऊ मागण्या आहेत ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी राजकीय भाषा मी बोलत नाही त्यानंतर मला त्या वळणावर जायला लावू नका फडणवीस साहेब आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला त्या दोन तीन दिवसाच्या आत दोन चार दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा नुसता येता काळ तो मला अवघड असणार आहे दोन हजार चोवीससाठी मला राजकीय भाषा बोलायचीच नाही त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागण्याची कायदेशीर यात कायद्यात चौकटीत टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एक एक त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची सगळ्या स्वयंजी अधिसूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागील त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे तिनंही गॅजेट हैदराबादसह सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट इथे लागू करायचे हे दोन तीन, तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस मागं घ्यायच्यात ह्या तीन, तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं हे होऊ शकतं आहे शिंदे समिती काम करत नाही आहे रेकॉर्ड तपासण्याचं कामसुद्धा सुरू होऊ शकतं फडणवीस साहेबांनी सांगितलं तर एडब्ल्यू एसमधून पोरांनी अर्ज भरलेले आहेत त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत शिंदेसाहेबांना ठरव फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते ईडब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो ज्या दहा मागण्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या आत ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं हो, कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाहीत मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी आहे त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणारे असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधी दिलेला असतानाही करत नाही त्याचा अर्थ मराठ्यांचं वाटवलं व्हावं हे फडणवीसांना वाटतं मराठ्यांच्या पोराचं चांगलं होऊ नये मराठ्यांविषयी दोषे अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे म्हणून फडणवीसांनी फडणवीस साहेबांनी संधी घ्यावी ही दिली संधी ज्याचा फायदा उचलून मराठ्याच्या सगळ्या मागणीच्या अंमलबजावणी फडणवीस साहेबांनी करावे आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही आणि एक शब्दसुद्धा मी ह्या पाच सात दिवसात राजकीय बोलत नाही आहे मला त्या वळणावर नेऊ नका मी जर त्या वाट्यावर आलो तुम्ही जर नाही मराठ्यांच्या मागण्याच्या अंमलबाजी केली तर मग मा, म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या उभा कसे केले निवडणूक कसे आणले मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून हे त्यांनी ठरवायचं आहे त्यांना काय वाटतंय ही संधी वाटती का ह्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं अर्थ त्यांनी काढावा आता मला माहीत नाही अर्थ आम्ही प्लेन येत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे आता मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्यानं बघतो आपला फायदा कोणी केला त्यांनी त्यांचं आता ठरवायचं काय करायचं फिरून माया नावाने दोन हजार चोवीसला बॉम्बलायचं नाही हे काय झालं काय सांगा तर किती दिवस प्रक्रिया सांगा तर नुसती प्रक्रिया सांगा तर किती दिवस त्याला काही लिमिट असते की नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकाला मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून प्रक्रिया सुरू आहे सात सात महिने प्रक्रिया असते का अहो मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावायला दोन चार दिवस हां सगळ्या मागण्यांच्या अंमलबजावणी करा दोन चार दिवसात जास्त नाटकं करायची नाही प्रक्रिया चालू येईन वाचित होतं अभ्यास सुरू येईन हरकती आल्यात हे बघतो ते बघतो केशेचं तेच पोलिस बघतेत आमकं बघतेत नाटकच नाही करायची काम सुरू येईन कुठं झोला झोली ठोयचं नाही या दोन चार दिवसाच्या आज सगळा तुकडा पाडायचा अंमलबजावणीचा दिली संधी तिचं फडणवीसांनी सोनं करायचं हां नसता मी जर रस्त्यावर आलो ना हां मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर आलो खेळ खालास तुमचा मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाचेड्यात येत रे याड्यात काढीत येते लोकांना मराठ्यांचं असं नुसतं मानायचं देऊ धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ नुसते ना दिला सगळ्या जातीला आणि एड्यात काढीत आणि सत्ता भोगीत सगळ्या अठरा पगड जातीला एड्यात काढी त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानांनी के के काही मागण्या केल्या दलितांनी काही केल्या की एडत काढणार फक्त हो हो म्हणणार उद्या अपराधीशी हे एडत काढतात फक्त गोरगरीब विषयीच्या काही मागण्या आहेत फक्त एडत आहे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं एडत काढणार हे लोक नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार ह्यावेळी सुट्टी नाही आता मी म्हणून सांगतो मला राजकीय भाषा बोलायची नाही आहे आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीसला माया नावाने बॉम्बलायचं नाही हे काय झालं मग उद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर कोणाचं ठेवणार नाही हां आयुष्यात का अपच्छता पालन सहित का भयान स्वच्छता प तुम्हाला म्हणून फडणवीस साहेबाला संधी आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या सगळी अंमलबजावणी करून टाका ते राजकारण तुमचं तुम्हाला लाभ जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला नंतर बॉंबलायचं नाही चला धन्यवाद सहकार्य करा। सहकार्य भारतात भारतात अशी जात नसेल की जिनी वर्षभर वर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जात वर्ष झालं सहकार्य करतोय आम्ही आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहेत आमच्यावर काही जबाबदारी समाजाची तुम्हाला वर्षवर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही सहकार्य करतोय जरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालू होता ती कशाला चालू होता ती एक वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सारखं आंदोलन सुरू आहे वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिलासुद्धा लाखांना रस्त्यावर येत कोटीना समाज रस्त्यावर लाज वाटायला वाट पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे ना आपण काहीच करू शकणार त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्यच आहे सहकार्य किती दिवस करायचं दोन चार दिवसाच्या आत विषय मार्ग काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो फुडे साहेब सगळे विषयाची अंमलबाजवणी करा मुख्यमंत्र्यांच्या पोटात काही नाही हॉटात काही नाही म्हणता येत नाही तेच आम्ही म्हणतोय म्हणून तो वर्षभर सहकार्य केला आता किती दिवस आल्यानं नाही जवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतो याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपवून टाकावं सगळा फडणवीसचा ऐकून असं नाही ना होत कधी काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही मोरू मानून टाकायचा का तुम्हाला काही काम चालू म्हणजे काय आम्हाला हे दोन चार दिवसाच्यात आमचे विषय सांगा बाकीचं काम आहेत ना आम्हाला आमच्या सगळ्या विषयाची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या सांगा काम सुरू येईन छाननी सुरू येईन सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू हर कधी बघणं चालू ते नाटकच नाही सांगाय दोन चार दिवसात विषय सांगा हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त दोन तीन दिवसाच्यात ते ते आता बघू नसताचं बघू नावीलाच त्याला दोन तीन दिवसाचाच आमचे विषय सांगा चालूच मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते मी वापरलेले नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या आता मी काय आता दिली ना मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला वेग केलं नाही राजकीय के भूमिका बद्दल बोललो नाही मी आता फडणवीसांना संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचंच नाही फायदे कसं काय करीन समाज तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला हे दोन विषय म्हणता ना तुम्ही तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कस का होईल तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय आहे ना कोणी के फायदा केला आहे आणि राजकीय भाषा ती म्हणताय तर बंद केली मी ती द्या आता या दोन तीन दिवसाच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा आता नाही केलं तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ हं दोन हजार चोवीसला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बर्बाद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला हो कारण मराठ्याचे पोरं आता गप नाही बसू शकत दोन हजार चोवीसला कार्यक्रमात लावणार मराठ्याचे पोरं खानदाने अवला देत ह्या तुम्हाला कळत मराठ्याचे पोरं काय चीज आहेत आता दोन हजार चोवीसला नाही ते दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याच्या अंमलबजावणी करून टाका राजकारण तुम्हाला लाभ नाही नाही माझं उपोषण सुरू आहे माझं उपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही मी राजकीय कसलीच भाषा त्यांनी मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही हां पण त्याच्यानंतर मग नीटच करणार मग यांची ज्यांची ज्यांच्या खोमखोम्या आहेत ना सगळ्याच नीट करणार मग सरकारी आंदोलनं कोणाकोणाचे आहेत त्यांच्या बी खोमकम्या नीट करणार मग मी सगळ्यांच्याच करणार मग आता कोणावरच बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग मला बोलायचंच नाही म्हटलं ना मी राजकीय भाषाच बोलणार नाही कोणी उद्या कालपासून काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरीत नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ती जर नाही केली तर पुढं दोन हजार चोवीसला माया नावाने आरडायचं नाही भाऊ की हे काय होऊन बसलं हां तुमच्या सगळ्यांचे गणितं फेल करणार फडणवीस किती गणितं लावू द्या सगळे गणित फेल करणार कोलमडून टाकणार सगळं त्यामुळे मी काहीच भाषा वापरत नाही मला समाजाला राजकारणात जायचं नाही फडणवीस साहेबांनी आमच्या मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करायची एवढंच मला माहिती आहे आता दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाका अंमलबजावणीचं त्यांनी हे भिजत घोंगडं ठेवू नये आता ती चेतन सगळ्या चेतन धनगराला कोणाचा अडथळा होता पडणूष साहेबांचा अडथळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा ती बदलिताच्या तीच बारा बोलाच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे गोरगरीब विषयच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे चालकच ती आहे ना बाबा जरी ते तुम्हाला दिसतंय हो तुम्हाला दिसतंय उपसरपंच ती पण सरपंचा काही उपयोग नाहीये उपसरपंच सगळं आखित सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस हे पण सगळा कारभार हातात त्याच आहे फडणवीस साहेबच सगळं मालक सरपंचाला का काही किंमत नाही उपसरपंच हातात हे सगळं चला नको लय त्रास होतोय मला प्लीज